दोन सांगतो दोन्ही पण खरं तेच सांगतो तिथे आले तिथं ते आणि मी दोघांनी एक हॉटेल माझ्याकडे होती त्यातले नाईन्टी नाईन्टी पी आले हा मी नाईन्टी पी आले ते नाईन्टी पी आले त्याच्यानंतर ते तिथून निघाले आता एक शब्द पण खोटा सांगत नाही जो आहे ना तो खरं खरंच सांगतो.
हा. हा. हम्म. हा. हम्म. तू आणि ते हा हा ठीक आहे हा हा
तिथनं निघाले, त्यांना माझी शूट जास्त झाली होती बाबांना.
हा. हा हा.
मी त्यांना बोललो पण तुम्हाला घरी नसेल जायचा तर माझ्याकडे चला ते बोलले काही नाही, मी जाईन घरी, ते बोलले.
हा.
त्याच्यानंतर मग इथून चालत सरळ माझ्या घरापर्यंत गेले.
हम्म.
तिथून मी बोललो बाबा वर येत आहे का ते बोलले नाही मला जिना चढायला जमणार नाही एक शब्द पण तुला खोटा सांगत नाही खरं तेच सांगतो हा आणि जर खोटा वाटलं तुला दोन कानफाडात मार
हा. हा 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 ओके बोल बोल हा पुढे पुढे पुढे
दे दे दे, तू फक्त बोल.
ते जिना चढले नाही वरती असंच बघितलं मला बोलले सचिन घर तुझा छान आहे मी बोललो ठीक आहे त्याच्यानंतर नाही नाही असंच वरून वर आले नाही.
हा हा खालून त्यांना दिसला हो घर तुझं चांगलं आहे ते. हा.
मी बोललो वर या म्हणून तर तर वरती जिना चढाय वर नाही आले ते.
हा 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 हा.
मी बोललो हा ठीक आहे. त्याच्यानंतर मग सरळ चालत ते रोडनी पुढे गेले. मी बोललो बाबा तुम्हाला नाही जमणार चालायला, ऐका, कारण का ते असे ढकलत होते पूर्ण, नव्हतं म्हणजे जास्तच झाली होती त्यांना. मी बोललो हा ठीक आहे चालेल, म्हणून मी त्यांना नाल्यापर्यंत सोडले. पुढचा आपला मंदिर बघाय हा तिथपर्यंत हो.
हा थांब जरा हनुमानाचं देऊळ आहे तिथे. तिथपर्यंत सोडलं. त्यांचं घर कुठे आहे तुला माहिती आहे ना?
नाही ते मला फक्त बोलले मी फ्रान्सिसवाडीमध्ये राहतो बस आणि इकडे इकडे कुठे घर आहे तिकडे राहतो, बाकी मला नाही
हा. हे किती वाजता सोडलं तू?
मला वाटतं साडे दहा, साडे दहा, अकरा, साडे अकराला असेल.
अकरा साडे अकराला म्हणजे
हो.
तुमच्या घरी घेऊन गेलाय की नाही तुमच्या घरी घेऊन गेलाय की नाही
म्हणजे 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 तू साडे दहा अकराच्या दरम्यान वाडीतून जाताना आपल्याला सीसीटीव्ही मध्ये दिसणार बरोबर?
हो हा.
कुठून गेला हा गेला
हा हा नाही नाही, कुठून कोणत्या रस्त्याने गेला?
हो हो आपल्या रोडने आपल्या सरळ.
ना ना ऐका.
आपल्या वाडीतला.
हो तुम्ही तुमच्या घरी घेऊन गेला त्यांना?
वाडीच्या रस्त्याने गेला ना? हा बोलला ना.
सांगतोय ना त्यांना मी या सर्व.
हा हा मग पुढे मग
हा मग
ए
साडेदहाला मध्ये घरात आतमध्ये आलेच नाही
हा. नाही फक्त जिन्यावरून त्यांनी बघा, त्यांच्याकडे बॅग पण होती
हा
बॅग कुठे बॅग कुठे कॅमेऱ्यामध्ये असेल ना
त्यांच्याकडे बॅग पण होती नवीन हा
हा हा
बॅग कुठे आहे?
ती मग सांगतो का त्यांच्या हातात बॅग पण होती
हो जोपर्यंत फुटेज काढणार हा
त्यांच्याकडे.
ओके.
मी त्यांना बोललो पण, मी बोललो तुम्हाला जास्त वयत असेल तर माझ्या घरी झोपा, सकाळी जावा.
हा हा
ते नाही बोलले. मी बोललो जातो घरी, मी फ्रान्सिसवाडीत राहतो, मी घरी जाईन, मुलं माझा मोठा मुलगा राहतो माझ्या मोठ्या मुलाकडे मी जाईन.
हम्म.
मी बोललो ठीक आहे चालेल, म्हणून मी नाल्यापर्यंत सोडली बस ह्याच्या
बर
अरे पण तुझ्या इकडे कसे झोपले ते
तिकडे कसं झोपले सोडलं बोलतो तो. खाली तुझ्या खाली झोपले
मग ते तुझ्याच घरी हा महत्वाचा प्रश्न ऐक
मग मग मला तेच बोलायचं मग
आणि आता ते आता आले ना तुझ्या ते बोलतात तू घरी घेऊन गेलेलास त्यांना.
एक मिनिट. ऐक आता मला सांग, तू त्यांना वाडीत सोडलंस?
हो, नाही नाही, आपल्या वाडीत नाही पण हा नाल्या हो होय.
नाल्याजवळ सोडलंस बरोबर?
होय.
आता ते जेव्हा परत सकाळी तुझ्या घराच्या इकडे कशी सापडले?
मग मला मग मी मी पाच वाजता जेव्हा पाच वाजता मी जेव्हा बायकोला आणायला आलो ना तेव्हा नव्हते.
पाच वाजता म्हणजे?
मी जेव्हा गाडीवरून न्यायला आलो ना निलमगा
सकाळी किती वाजता? पाच वाजता.
हा, पाचला जेव्हा गाडीवर न्यायला आलो ना, आर्याला आणि बायको आली ना, त्यांच्याकडे बॅगा होत्या, तेव्हा मी इथं न्यायला आलो त्यांना, तेव्हा तेव्हा तिथं झोपलेले नव्हते.
तुझ्या इकडे कसे झोपले ते
पण ते तुझ्याच कडे कसे आले परत?
त्यांना दुसरी घर त्यांना काय त्यांच्या मुलाचं घर तिकडनं जवळ आहे
अरे दादा मग तेच बोलतोय मी परत ते कसे आले आणि तिथं पाच वाजता नव्हते ते मी स्वतः मी जो
आणि त्यांच्या तोंडाला कुठून लागलं
अरे बाबा एवढा त्यांचा डोळा फुगलाय ते कुठे जाणार आहे दुसरीकडे खोटं बोलतोय
हा पण मला काही नाही माहिती आता तू बिंदास मार मला काही फरक नाही पडत पण हो चालेल चालेल पण जो आहे ना
मारायला तुला चौकीत नाही ना तुझी सगळी टेस्ट करणार आता चालेल ना.
आई म्हणजे परत तुला बोलतोय तू बोलतोय
दादा बस
बोललास ना
हा नाही ते फक्त
जसा की तुझ्या घरात ते आले नाही बरोबर आणि तू तिकडनं त्यांना साडे अकरा वाजता मंदिराच्या गटराजवळ नाल्याजवळ सोडलं.
आपल्या मंदिराजवळ सोडले होय होय. होय हा.
जर त्यानंतर जर ते तुझ्यासोबत कोणत्या फुटेजमध्ये जर आम्हाला भेटले तर यापुढे आम्ही काय करायचं मार नाही त्यांना त्यांच्या अं, संडासाच्या जागेवर दुखतंय ते कशामुळे दुखतंय
हा. हा. तू मार बिंदास नांगड्या पण हा. ते मला नाही नाही माहिती आणि एव- म्हणजे मी असं म्हणजे एवढा बेकार निश्चय मी काम करूच शकत नाही आणि
अरे तू नीच काय तुझी लायकी काय हा?
ते हा ते दादा सकाळी
साई मंदिरात मुकतो
सकाळी नीलम सकाळी आली
ए ए विजू
काय आलं माझ्या
नाही सकाळी आली सकाळी आले
ए विजू
झाला
हा हा कुठे मुततो कुठे मुततो
बायको आहे.
हे कोण आहे तुझे रिलेटिव्ह?
हा. बायको आहे माझी.